नमस्कार, जयसिंगपूर नगरी न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
श्री दत्त साखर कारखान्याला देशपातळीवरील प्रथम क्रमांकाचा नॅशनल को जनरेशन अवॉर्ड. विजयकुमार इंगळे यांचा बेस्ट कोजन मॅनेजर म्हणून गौरव. को जनरेशन असोसिएशन ऑफ इंडियाच्या वतीनं तांत्रिक कार्यक्षमता या विभागामध्ये सातत्यपूर्ण कामगिरी केल्याबद्दल श्री दत्त शेतकरी सहकारी साखर कारखान्याला देशपातळीवरील प्रथम क्रमांकाचे नॅशनल को जनरेशन अवॉर्ड देऊन सन्मानित करण्यात आलं. तसेच कारखान्याचे कोजन मॅनेजर विजयकुमार इंगळे यांना बेस्ट कोजन मॅनेजर म्हणून गौरवण्यात आलं. नॅशनल को जनरेशन पुरस्कार दोन हजार चोवीस सोहळ्याचं आयोजन पुणे येथील ऑर्किड हॉटेलमध्ये करण्यात आलं होतं. माजी कृषी मंत्री खासदार शरदचंद्रजी पवार यांच्या अध्यक्षतेखाली हा सोहळा झाला. को जनरेशन असोसिएशन ऑफ इंडियाच्या वतीनं देशातील सहकारी व खाजगी क्षेत्रातील साखर कारखान्यांमध्ये असलेल्या को जनरेशन प्लॅन्टबद्दल माहिती घेऊन विविध विभागांमध्ये सर्वोत्कृष्ट असणाऱ्या कारखान्यांना पुरस्कार देऊन गौरव केला जातो. देशातील महाराष्ट्र, कर्नाटक, तामिळनाडू, उत्तर प्रदेश यास विविध राज्यातील खाजगी व सहकारी साखर कारखान्यांनी या स्पर्धेमध्ये भाग घेतला होता. खाजगी व सहकारी क्षेत्रातील कारखान्याच्या को जनरेशन प्लॅन्टसाठी श्री दत्त साखर कारखान्यानं सहभाग नोंदवला होता. तांत्रिक कार्यक्षमतेमध्ये सातत्यपूर्ण कामगिरी केल्याबद्दल कारखान्याला मानाचा प्रथम क्रमांकाचा देशपातळीवरील पुरस्कार मिळाला. कारखान्याचे मार्गदर्शक संचालक उद्यान पंडित गणपतराव पाटील, चेअरमन रघुनाथ पाटील, कार्यकारी संचालक एम व्ही पाटील, कोजन मॅनेजर विजयकुमार इंगळे यांना सहकार मंत्री बाबासाहेब पाटील, माजी मंत्री हर्षवर्धन पाटील यांच्या हस्ते पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलं. तसेच कारखान्याचे कोजन मॅनेजर विजयकुमार इंगळे यांना बेस्ट कोजन मॅन को जनरेशन मॅनेजर म्हणून गौरवण्यात आलं. कार्यक्रमाचे अध्यक्ष खासदार शरदचंद्रजी पवार, सहकार मंत्री बाबासाहेब पाटील यांच्यासह मान्यवरांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. स्वागत जयप्रकाश साळुंखे दांडेगावकर यांनी केलं, तर प्रास्ताविक डॉक्टर संगीता कस्तुरे यांनी केलं. श्री दत्त कारखान्याला कोजनरेशन असोसिएशन ऑफ इंडियाच्या वतीनं देशपातळीवरील प्रथम क्रमांकाचा पुरस्कार मिळाल्यानं श्री दत्तच्या शिरपेचात आणखी एक मानाचा तुरा रोवला गेला असून या कामगिरीबद्दल कारखान्याच्या विश्वस्तांचं अभिनंदन होत आहे.
आमच्या जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा आणि पाहत रहा जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनल.